समोर बसलेले आपल्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्याचा स्तर म्हणजे आपल्याला तीन स्तरातले विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये आढळतील. त्यामध्ये कमी गती असणारे, मध्यम गती असणारे आणि जास्त गती असणारे विद्यार्थी. मग त्यांना आपण असर, नास आणि पिसा अशा तीन स्तरामध्ये आपण त्यांची विभागणी केलेली आहे. आणि मग या कमी गती असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्याला त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येविषयी त्यांना आता काय आवश्यकता आहे, त्यांना कसं आपल्याला इतर मुलांच्या पातळीवर आणण्यासाठी त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आणि आपण शिक्षक म्हणून त्यांच्यासाठी काय करू शकतो, काय करायला पाहिजे, मर्यादित वेळेत दिलेल्या वेळेत आपण त्यांना आपल्या इतर मुलांच्या म्हणजे ज्यांना अध्ययन निष्पत्ती झालेली आहे त्या मुलांच्या बरोबरीनं आपल्याला त्यांना आणायचं आहे. म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर हे जे कच्चे मुलं आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही किंवा जे अडखळत वाचतात किंवा ज्यांची लेखन वाचनाची गती फार कमी आहे, या विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्तीपर्यंत आणून सोडणे यासाठी आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये त्या मुलांवर वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्या गरजा कशा पूर्ण करता येतील हे आपण गेलेल्या सहाव्या तासिकेमध्ये शिकलो. त्याचबरोबर पिसाची जी कार्यपद्धती आहे किंवा आपला देश दोन हजार नऊमध्ये त्यात सामील झाला, आपला शेवटून दुसरा लास्ट बट वन नंबर त्र्याहत्तरवा होता आणि नंतर मग त्या परीक्षेला बसणं आपण सोडून दिलं. तर त्या पद्धत त्या परीक्षेची जी कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती ही आपण सहाव्या तासिकेमध्ये सन्माननीय शिंदे सरांकडून आपण ऐकलेली आहे. आता यानंतर आपल्याला सन्माननीय काळे सर पुढील मार्गदर्शन करणार आहेत. धन्यवाद.